न्यायमूर्ती सूर्यकांत भारताचे 53वे सरन्यायाधीश. सात देशांच्या न्यायाधीशांच्या उपस्थितीत शपथविधी संपन्न. देशाचे 53वे सरन्यायाधीश म्हणून न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी आज 24 नोव्हेंबर शपथ घेतली. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी सूर्यकांत यांना सरन्यायाधीश पदाची शपथ दिली. न्यायमूर्ती सूर्यकांत यांच्याकडे पुढील 15 महिने सरन्यायाधीश पदाचा कार्यभार असेल. मावळते सरन्यायाधीश भूषण गवई हे रविवारी 23 नोव्हेंबर रोजी सेवानिवृत्त झाले. त्यानंतर आता सूर्यकांत यांची सरन्यायाधीशपदी नियुक्ती करण्यात आली आहे. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून कलम 370 रद्द करणे, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि नागरिकत्व हक्कांवरील प्रकरणांच्या सुनावणीत त्यांचा सहभाग होता. सूर्यकांत यांचा शपथविधी ऐतिहासिक ठरला आहे, कारण या शपथविधी सोहळ्याला सात देशांचे मुख्य न्यायमूर्ती उपस्थित होते. भूतानचे मुख्य न्यायमूर्ती ल्यॉनपो नोरबू शेरिंग, केनियाच्या मुख्य न्यायमूर्ती मार्था कुईमे, मलेशियाच्या संघीय न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती नलिनी पथमनाथन, मॉरिशसचे मुख्य न्यायमूर्ती बीबी रेहाना मुंगली गुलबुल, नेपाळचे मुख्य न्यायमूर्ती प्रकाश मान सिंघ राऊत यावेळी उपस्थित होते. सूर्यकांत हे सरन्यायाधीश पदावर 9 फेब्रुवारी 2027 पर्यंत राहतील. तब्बल 15 महिने त्यांच्याकडे हे पद असेल. सरन्यायाधीश सूर्यकांत यांचा जन्म 10 फेब्रुवारी 1962 रोजी हरियाणातील हिसार येथील एका मध्यमवर्गीय कुटुंबात झाला. 1981 साली त्यांनी हिसार येथील शासकीय महाविद्यालयातून पदव्युत्तर पदवी संपादन केली. 1984मध्ये त्यांनी रोहतक येथील महर्षी दयानंद विद्यापीठातून कायद्याची पदवी प्राप्त केली आणि हिसार येथील जिल्हा न्यायालयात वकिली सुरू केली. त्यानंतर 1985मध्ये ते पंजाब व हरियाणा उच्च न्यायालयात वकिली करण्यासाठी चंदीगडला गेले. तिथे त्यांनी संवैधानिक, सेवा आणि दिवाणी बाबींमध्ये कौशल्य मिळवले.